नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आई आणि बाबा रिटायर होत आहे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता शुभाचं लेक आणि जावई सुद्धा त्यांच्या घरी राहायला आलेले असतात. तेव्हा मात्र आता लगेचच ती जावयाला म्हणत असते, तुमची इच्छा नसेल तर तुम्ही एवढं हे करू नका, तर विचार करूया आपण. तर लगेचच तिची मुलगी म्हणते, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे, आपला मगाशी निर्णय ठरला तो चुकीचा आहे का? तेव्हा शुभा म्हणते, मला असं नाही म्हणायचं, पण जावयाचं सुद्धा मत विचारात घेतलं पाहिजे ना. तर तेव्हा मात्र आता ती म्हणते, तुम्ही असं करता का, तुम्ही आहे ना डायरेक्ट ह्यांच्याशीच बोला. तेव्हा आता लगेचच पुन्हा तिची मुलगी म्हणते, तुला काय म्हणायचं आहे, तू माझ्या बाबांचं मन मोडणार आहे का? तर आता तिचा नवरा तिला समजवण्याचा प्रयत्न करतो, परंतु शुभा आग्रह करते की तुम्ही जाऊन तुमच्या सासऱ्यांशी बोला. मग आता ती तिच्या नवऱ्याला घेऊन आपल्या वडिलांशी म्हणजे यशवंतशी बोलायला निघून जाते. तेव्हा समीर तिला म्हणत असतो, आई ही मुलगी सगळं म्हणणं स्वतःचं पुरं करते बरं का, आपलं डिसिजन सगळ्यांवर थोपते. तर तेव्हा शुभा म्हणते, हो कळतं आहे रे मला, पण मला तिच्या इथे येऊन राहण्याचा काही प्रॉब्लेम नाही, पण जावयाला अगदी ऑकवर्ड नको वाटायला म्हणून मी म्हणते. तर तेव्हा हे सगळं आपल्या दोघांना बघायला हवं समीर. तर समीर म्हणतो, हो हो माझी काहीच हरकत नाहीये, पण आई त्यांना जर ह्यापुढे मटार सोलावशे वाटले ना तर तू सोलू दे बरं का. तर आता शुभाला मात्र काही हसू आवरत नाही. दुसरीकडे मात्र आता समीर म्हणतो, पण एका गोष्टीची काळजी आपल्याला घ्यायला हवी, त्या मांजराच्या गळ्यात घंटा कोण बांधणार, आणि सीमा असं नाव घेत होतो. तेव्हा आता शुभाच्या सगळा प्रकार लक्षात येतो आणि ती होकार देते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की सीमाने मात्र आता स्वीटीचे फोटो काढलेले असतात आणि ती तिला धमकावत असते, ब्लॅकमेल करत असते की अजूनही मकरंदला चालत नसतं तरी सुद्धा तू त्याला भेटतेस का गं? दुसरीकडे आता शुभा जेव्हा मकरंदशी बोलत असते तेव्हा सीमाने मात्र तेच फोटो त्याला पाठवलेले असतात आणि अजूनही तुझ्यापासून लपून तुझी बायको त्याला भेटते आहे असा मेसेजही खाली केलेला असतो. हे बघून आता मकरंदची तळपायची आग मस्तकात जाते आणि त्यानंतर मात्र आता शुभाच्या लक्षात येतं की काहीतरी नक्कीच आहे. त्यानंतर अचानकच आता समीर आणि शुभा किचनमध्ये बोलत असतात तर स्वीटीचा जोरजोरात ओरडण्याचा आवाज येतो. त्यामुळे त्या दोघांना नक्कीच शंका येते की मकरंद आता तिला मारतो आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.